काका नमस्कार. तुमचं नाव कसं?
नाव सोमानंद गावडे.
हां.
मुलाचं नाव शिवराम सोमा गावडे.
हां हां.
मुलगा शेत मुलगा जोत थांबवतो,
हां, जोत चा जोत जोत चालवतो.
जोत चालवतो.
हां हां, हे तिकडे आहेत.
मी इतर मी इतर काय जोताबरोबरची फालतू कामं मी करतो.
<laughs> नाही, शेतीची कामं आहेत ती.
होय, ती हो, त्याच्यात मी करतो.
कसली असेल तरी ती शेतीची कामं आहेत ना? हां. बरं, तुमचं आता वय किती काका?
माझं अठ्ठ्याण्णव आहे.
अठ्ठ्याण्णव वय. मग तुमचं वयाचं रहस्य काय, म्हणजे काय नेमकं असं, म्हणजे दीर्घायुष्य तुम्हाला लाभो आणि ह्या म्हणजे तुमचा दिनक्रम कसा असतो, दिनचर्या कशी असते तुमची दररोजची?
दररोजची म्हणजे आम्ही कामाला जाण्याची.
हो. सकाळी किती वाजता उठता?
सकाळी आम्ही सकाळी आम्ही सहा सातला उठतो आम्ही.
उठल्यापासून? सहा सातला.
हो, सहा सात वाजता उठतो.
हं, हं. त्यानंतर?
त्यानंतर गोरू आहे, गोरवांना सर्व हे करायचं.
किती किती गुरं असतात तुमची?
आमची एक गाय, दोन वासरं आहेत बाकी आणि दोन बैल.
आणि द- हे दोन बैल. हं, हं, हं. नंतर?
बैलांना सोडून नेऊन शेतात यायचं आणि शेतीचं काम करायचं.
हं, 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 हं. नंतर मग नाश्ता?
नाश्ता मग आता कामावर येणारी बायका आहेत ना, घेऊन येतात.
हं, हं, हं. तुमचा नाश्ता काय काय असतं? नाश्ता काय असता?
नाश्ता भाकरी, नाचण्याची भाकरी
नाचण्याची भाकरी आणि काय?
आणि काय तिच्याबरोबर काय असेल ते चटणी भाकर काय भाजी भाजी
हां हां. नाचण्याची भाकरी आणि काहीतरी भाजी. कसली असता भाजी जास्त करून?
कसली आमची खेड्यातली भाजी कसली,
हं, नाही खरं कसली असता ती?
पेरा टायकाळो,
हां.
का कंचीची कापं,
अरे वा, मस्त.
अशी भाजी असतो आमची.
आणि दुपारचं जेवण किती वाजता?
त्याला वेळ नाही,
टायमिंग नाही काय?
टायमिंग नाही.
हां हां हां. मग काय जेवणामध्ये काय असता?
जेवणामध्ये काय भात भाकर सांबार.
सांबारा कसला?
सांबार कसलं कडधान्याचं.
हां. व्हेज असतात की नॉन व्हेज? शाकाहारी की मांसाहारी?
मांसाहारी कुठं मिळतं
हां हां. दोन्ही म्हणजे असं काय नाही.
काय नाही, तसं खायला काय बंधन नाही.
हां हां. तुमच्यात अजून दात असत?
नाही, माझे दात पडले.
दात पडले.
कसे पडले?
हं, हं. जास्त चहा पितात?
नाही, चहा पिऊन दात पडांक नाही.
हां हां. मग?
माझे दात पडले सर्पान धरून.
हां.
सर्पाने धरला होता.
सरपान?
सर्प सर्प नाग साप.
हां हां. काय? कधी?
जा आत्ता झाली दहा वर्ष.
कसं ध स सापाने धरून दात पडले?
होय.
म्हणजे कसे काय?
त्याच्या विषाने सगळे दात हलले.
अरे बापरे.
असे हलत असे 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 हलत असे असे
हां हां हां. हां, खंय चावलेलो तुमका तो? खंय?
इथे इथे चाललो इथे असं
हो.
कधी म्हणजे साधारण की की दहा वर्षापूर्वी?
साधारण दहा वर्षाच्या पूर्वी
खयचो ना काय होता?
असे आम्ही शेतीचंच काम करत होतो, पण ते भात भात घेऊन घरी येत होतो.
हं. हं, हं, हं.
बोजा बोजा मळणी काढलेली
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते आम्ही घेऊन घरी येत होतो आणि त्याच्यावर माझा असा पाय पडला.
हां. अरे बापरे!
हिबन्यार होती ना, असा तो होता असा, आणि मी इकडून आलो, तो पाय त्याच्यावर पडला.
हां, हां. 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 किती मोठा होता की?
होय, मोठा होता.
हां.
आणि त्या पाय पडल्याबरोबर त्याने मला धरलं.
हां.
मी तिकडे झटका घेऊन तिकडे पडलो.
हां.
मग बरोबर त्या माणसाने मला उठवलं, बघितलं तर माझ्याबरोबर कुत्री होती.
हां. हं. हं, हं.
ती कुत्री त्याला झटली भुंकत कोणा त्या सापाक, आणि तो म्हणजे बाजूला वर पळाला,
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
गेला असा बाजू.
चावला तुम तुमका तो चावलो.
चावला आणि एकदा चावला, परत मी दुसरं नाही चावला.
हं. हं.
आणि त्या सापाच्या विषाने माझे दात हलले, पुढे हल हल हलले आणि आणि म्हशी आठवी नवव्या दिवसापर्यंत सगळे पडले असे असे बोलाने.
हं, हं. हं. म्हणजे लगेच हल्ले की थोड्या दिवसांनी हल्ले? आठ दिवसात? मग तो उपचार काय केलात तुम्ही?
काय नाही, लहान तीर्थ आमच्या गावात देवीचं तीर्थ घ्यायचं.
साप चावला. हां, हां.
साप चावणे, कोण चावणे, कोणी कसलंही हे चावणे, तीर्थ घ्यायचं, औषध करायचं नाही.
हां. तुम्ही तीर्थ घेतलात. औषध वगैरे काय करूक नाही? खरो काय म्हणता खरोखर?
औषध केलं तर केस हाताबाहेर जाईल,
हं. हां.
आणि देवाचं तीर्थ केलं तर केस स्थिर राहील
हं. हां.
असा.
म्हणजे तुम्ही इकडून चावला चावला लगेच तुमका मंदिरात घेऊन गेले?
हो, नाही मंत्रात नाही, देव देवीच्या देवळात,
मग? देवीच्या देवळात. खयची देवी?
आमची भग सातेरी भगवती, हां, तिच्या देवळात घेऊन ती तिचं नाव घेऊन तिथेच नदीचं पाणी आणून ते देवीचं नाव घेऊन तीर्थ पाजलं मला.
सातेरी भगवती देवी. हां. हं. हां. कोणी पाजलं?
आमच्या बरोबरचे होते ते
हां. कोण आता अजून आहेत ते?
आहेत कोणी बघ. आता इथे साप चावला, हे जरी पाणी देवीचं नाव घेऊन तुम्ही प्या प्यालात तरी तुम्हाला काय भीती नाही.
हां. हं. हां, देवीचं महात्म्य तेवढं आहे.
हां, देवीचं महात्म्य तेवढं आहे.
हां, मग तुम्ही औषध वगैरे खरोखर काय केलं नाही?
नाही काय नाही काय नाही.
मग तुम्हाला चावला, दंश केला की कसं ते दंश केलेलं?
दोष केला, दोष केला.
दंश केला.
मग हे असं का आश्चर्य म्हणायला लागेल, तीर्थ पिऊन बरं वाटलं तुम्हाला?
हो, आमच्याकडे कसलंही ते हे चावणे सापच असं नाही, कसलंही कसलं बारीक मोठं कसलंही जरी चावला असेल तर त्याला देवीचं तीर्थ
हो. हां. हां. हां, हां. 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 अरे वा, म्हणजे गावात म्हणजे जसंच प्रथा आहे, परंप पूर्वापार प- प्रथा सुरू आहे.
प्रथा परंपरा सुरू आहे.
हां हां हां.
आता देवी ओटुण्याला चावतो, ओटुण्याला साप चावतो.
हां.
हे हे ओटून आहे ना, हां, ते त्याला साप चावतो.
ओटवणे, हां. हां, पुढे तिकडे ओटवणं असं, हां बरोबर.
साप चावला की ते तीर्थ घालतात, आपल्या आपल्या देवाचे तीर्थ घालतात.
हां, तिकडच्या लोकांका जर चावलं तर? हां.
ओटुण्यात ते रवळनाथ म्हणून आहे, त्याचे तीर्थ घालतात.
हां. हां हां हां.
पण ते फक्त सापावरच, बाकी इतर ह्याच्यावर नाही, बाकीच्या ह्याच्यावर नाही, सापावर.
हां हां हां. हां. फक्त साप हे केल्यावर.
होय.
हां, मग तुम्ही कसंच म्हणजे औषध वगैरे काहीच घेऊ नाही?
नाही, काय नाही, काय नाही. आमच्याकडे कधीसारखं नाही औषध.
हां.
औषध केलं की केस दगावली.
हां हां हां.
हां, असं
म्हणजे डॉक्टर पण कधी?
नाही, डॉक्टर बिक्टर काय करायचं नाही.
हां हां हां.
डॉक्टर केला की केस दगावली.
आता कोण कोण अंधश्रद्धा म्हणतात नाही का?
हां,
अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणतात कोण कोण.
होय होय.
याचं कारण काय नेमकं आता कसं काय आता त्यांका म्हणजे समजतं का समजतं किंवा सांगतालात?
ते काय अंधश्रद्धा म्हणजे काय, ते त्यांचं एक तो हे आहे काय, चुकीचा समज आहे.
हं, हं, हं.
अन्नश्रद्धा ते अन्नश्रद्धा हा एक चुकीचा समज आहे त्यांचा.
हं, हं.
देव देव म्हटला की नाही, तर भावनेने तुम्ही हे पाणी जरी प्याला असं तरी सापाने धरलेलं किंवा तुम्ही धरलेलं माणूस दगावणार नाही.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. म्हणजे श्रद्धा, श्रद्धापूर्वक आस्था पाहिजे.
हां, असला पाहिजे आणि त्याच्यावरच नेम पाहिजे.
हां. हां, हां. बरोबर.
दुसऱ्या दुसरं काय करायचं नाही.
अशा आता गावात किती जणांना चावलेलं आहे साप आणि त्यांनी असं हे केलेलं आहे?
आमच्या
आमच्या हा तुमच्या सरमळे गावात.
सरमळे गावात आमच्या कोणालाच आव्हान आहे, दुसरं काय करायचं नाही.
हां हां. हां.
आणि दुसरं केलं तर तो माणूस दगावला समजायचं, हा माणूस दगावणार
हां हां हां. हां. हां हां हां.
काय नाही.
तुम्हाला साप चावला तर केवढा मोठा होता, केवढा होता तो, किती लांब होता?
मला चावला तो तरी एवढं.
हो. हां. हां, साधारण एक मीटर.
हां, होय.
एक मीटर होतो. हं. बरं, तुमका आता तुम तुमचो वेळ घेतलाय मी, तुम्ही चांगली माहिती दिलात.
नाही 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 नाही.
हां, चांगली माहिती दिला आणि एक देवीचं महात्म्य पण कळला आमका, गावचा गावचा महत्त्व जे कळला.
आम गावच्या देवीचं आमचं महत्त्व
पावसात तुम्ही भिजता काय ह्या नाही, पावसात भिजतात तुम्ही?
कोण ते काय आहे
तुम्ही नाही, आता आता भिजतात म्हटलं तुम्ही.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
हां हां हां. काय म्हणत होता तुम्ही?
काय?
आता काय सांगत होता तुम्ही?
मी नाही काय सांगणार आता.
हो. ओके. नाही, आताच पावसात भिजत होतात ना, म्हणून म्हटलं तुमका.
हा, नाही नाही.
हो, हं, बरं वाटलं तुमच्याबरोबर बोलान. हं? तुमका शुभेच्छा आणि अशीच.
कुठून कुठून गेलात तुम्ही?
हां, मी इलय गोव्यासून इलय.
गोव्यातून, हां.
हो. Thank you.
चला.